नमस्कार मित्रांनो, आपला वादा चॅनेल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे जालिंदर भोसले. आता सध्या मी आहे मित्रांनो यशवंतरायाच्या मंदिराच्या खाली आणि पुढे आल्यानंतर मला भेटले यशवंत अडसूळ.
बंबई के बाबू, बंबई के बाबू, एक बिहारी सौ बीमारी.
एक बिहारी सौ बीमारी, दो बिहारी हाना मारी, तीसरा बिहारी कंपनी हमारी.
हाँ, बंबई के बाबू.
मुंबई का बाबू नहीं, दिल्ली का ठग, बंबई का मवाली, पुणे का भामटा, सातार की तरा, सुरत की नारी, अहमदाबाद की परी, घेतोय घोटभर तरी.
हाँ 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 हाँ.
यात्रेचा दुसरा दिवस, यात्रा फुल्ल तुडुंब भरली होती. लहान मुलं आपापल्या पद्धतीने एन्जॉय करत होती. कोणी लहान मुलं असतील, कोणी मोठी माणसं असतील, पाळण्यामध्ये बसली होती. भरपूर लोक एन्जॉय करतायत आपापल्या पद्धतीने, ज्या त्या कंडिशननुसार मित्रांनो आपल्याला एन्जॉय करायची संधी ते बघतायत, संधी ते घेतायत. आणि अशा पद्धतीने भरपूर लोकांनी मित्रांनो यात्रेमध्ये एन्जॉय केला, आनंद घेतला. यात्रा फक्त एकच वर्षानंतर येते, त्या एकाच वर्षातून ही यात्रा 2 दिवस 3 दिवस असते. 3 दिवसाचा मित्रांनो या लोकांनी भरपूर फायदा घेतला. संध्याकाळच्या 10 वाजेपर्यंत मित्रांनो या दुकानदार लोकांना, या पाळण्यावाल्यांना तिथून फक्त दुकान काढायची परमिशन असते. प्रत्येकजण आपापल्या सोयीने 10 वाजेपर्यंत मित्रांनो दुकान आवरतो. आणि तिथून मित्रांनो पुढे गेल्यानंतर एक आंध्र्याचा तळ म्हणून आहे, तो पण खूप फेमस आहे. त्या आंध्र्याच्या तळापाशी लोक तिथून सगळी हलतात, एकही माणूस मित्रांनो मागे राहत नाही. हे गावचं एक वैशिष्ट्य आहे, हे यात्रेचं खासियत आहे. यात्रेचा तिसरा दिवस म्हणजे मित्रांनो यशवंतरायाचं होतंय आगमन ह्या म्हसोबावाडी गावामध्ये. गावामध्ये म्हणजे प्रॉपर गावामध्ये ज्यावेळेस यशवंतरायाचा पालखी म्हसोबाच्या खाली असते, तिथून पासून रात्रभर मित्रांनो चालत चालत पालखी वाजत गाजत पालखी सकाळी ह्या दरम्यान मित्रांनो एक 9 पासून ते 2-3 वाजेपर्यंत मित्रांनो पालखी वाजत गाजत येत असते. या अशा पद्धतीने तुम्ही त्या पालखीची मित्रांनो सजावट बघताय. पालखीला नोटांनी अगदी व्यवस्थित मित्रांनो एकदम सजवलेलं आहे. ह्या यशवंतरायाला पैशाचं काही घेणं देणं नाही मित्रांनो, तो लोकांना पैसे देतो, तो पैसे घेत नाही.
योगदान आहे. आपला वादा चॅनलला यांनी पण भरपूर सपोर्ट केला आहे. भरपूर यात्रेचा तुडुंब मित्रांनो भरलेली यात्रा फुल दिसते तुम्हाला. माझ्या महिला भगिनींचा वर्ग एकदम खुश आहे. प्रत्येक माझ्या बहिणींच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आहे. जो तो आपापल्या पद्धतीने मित्रांनो एन्जॉय करतोय. अशी यात्रा मी तर म्हणतोय या महाराष्ट्राच्या पंचक्रोशीमध्ये कुठेही होणे नाही, कारण या गावचं इतकं मोठं खासियत आहे मित्रांनो. तुम्हाला जर मी सांगायला गेलो तर तुम्हाला मी एक रात्र एक दिवस पुरणार नाही, तरी पण थोड्या शब्दामध्ये सांगतो. यशवंतराय हा यशवंतरायाचं जुनं ठाण मित्रांनो एकदम म्हसोबाच्या खाली असते. म्हसोबाच्या खालून यशवंतराय हा आपला वरती येतो. याचा अर्थ भक्ती करण्यासाठी जात होऊन काही लोक जायची, काही लोक जात नव्हती. त्या लोकांना भक्ती करणं गावातून म्हसोबाच्या खाली जाण्यासाठी भक्ती करायला जाणं, वात लावायला जाणं शक्य नव्हतं. म्हणून ते काय झालं मित्रांनो, यशवंतराय काही पुजाऱ्यांच्या स्वप्नामध्ये आला की त्यांनी सांगितलं की बाबांनो, तुमच्याकडनं माझी भक्ती होत नाही. यशवंतराय देव हा काही लोकांवरती नाराज झाला, काही लोकांना त्यांनी साक्षात्कार दिला असेल. याचा अर्थ असा झाला की त्या पुजाऱ्यांनी विचारलं की बाबा नक्की मग आम्हाला काय करावं लागेल. मग पुजारीच म्हणले, बा तुला जर आमच्याकडनं सेवा करून घ्यायची असेल तर तुला हे म्हसोबावाडी गावामध्ये प्रॉपर तुला यावं लागेल. मग म्हसोबावाडीचा गाव हे प्रॉपर गाव जे आहे तर तिथं या गावामध्ये मित्रांनो यशवंतराय आपला दुसरं ठाण म्हणून त्यांनी यशवंतरायाने आपलं प्रस्थापित केलं. त्या ठिकाणी मित्रांनो घरातला प्रत्येक लहान मुलगा सुद्धा तिथं जाऊ शकतो. अशा ठिकाणी आपला यशवंतराय देव तिथं येऊन स्थापित झाला. अशा प्रकारची दोन ठाण झाली, देव एकच पण ठाण दोन.
या गावात तुम्हाला राहायचं असेल तर काही नियम कायदे कानून आहेत. हे यशवंतरायचे नियम कायदे कानून तुम्हाला पाळावंच लागेल. महत्वाचं म्हणजे या गावात कोणीही लिंबाचं झाड जाळत नाही, कोणीही गादी वापरत नाही, कोणीही या ठिकाणी मित्रांनो अजिबात कसल्याही लिंबाच्या झाडाचा कोणीही सरपण म्हणून वापर करत नाही. महत्वाचं म्हणजे या गावात अजिबात पत्र्याच्या घराशिवाय दुसरा कोण घर वापरू शकत, स्लॅब वापरणं बंधनकारक आहे मित्रांनो. तुम्ही स्लॅबची घर वापरू शकत नाही. ह्या माझ्या यशवंतरायाच्या पालखीचा सोहळा एकदम एकदम वाजत गाजत सनई चौघडे ताशांच्या एकदम तालामध्ये मित्रांनो माझे गजी नाचतायत. या ठिकाणी चांदगुडे परिवारांचं स्वागत आहे मित्रांनो. चांदगुडे परिवारांचं या यात्रेमध्ये एक 100% मोठं योगदान आहे. यांच्याच कृपेने मित्रांनो यशवंतरायाची यात्रा फुल्ल भरते आणि या ठिकाणी चांदगुडे परिवार जर असेल तर कुठलाच माणूस मित्रांनो या ठिकाणी भांडणं वगैरे करू शकत नाहीत, कुठलाही गालबोट लावू शकत नाहीत. या यशवंतरायाच्या चरणी माझा कोटी कोटी प्रणाम. तुम्ही पाहताय मित्रांनो हे पालखीचा सोहळा, पालखी एकदम सुंदर पद्धतीने मित्रांनो सजवलेली आहे. जो तो आपला नवस पूर्ण करतो आणि माझ्या लेकराबाळांच्या अंगावरून पालखी जावी आणि यशवंतरायाचे आशीर्वाद लाभावेत यासाठी मित्रांनो लहान मुलं खाली झोपतायत. आणि हे तुम्ही समोर बघताय पालखीचे हे खांदेकरी जबरदस्त मित्रांनो यांचं योगदान आहे या पालखी सोहळ्यामध्ये. ज्या त्या लोकांना मानपान दिलेला असतो, नांदगुडे परिवार पण या पालखीच्या सोहळ्यामध्ये अतोनात प्रयत्न करत असतो. त्यांच्या डोळ्याला झोप नसते. अशा पद्धतीने मित्रांनो पालखी नोटांच्या ह्याने सजवलेली आहे आणि गुलालाचा वर्षाव मित्रांनो प्रत्येकांच्या, एकही तुम्हाला माणूस असा दिसणार नाही की त्या माणसांच्या अंगावरती गुलाल नसेल. जिकडं तिकडं मित्रांनो अख्खा गुलालाचा भार असतो. जो तो तिकडं पाहिल तिकडं गुलाल असतो. हे आमचे परमपूज्य अण्णासाहेब म्हणजे आमचे आदरणीय गावचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ते. हे आमचे सहकारी तुम्ही पाहताय, त्यांचा पण ह्या यात्रेमध्ये एंट्री झाली. आणि अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या यशवंतरायाच्या यात्रेचा व्ह्यूज तुम्हाला मी दाखवतोय. खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी यात्रा आहे मित्रांनो ही.
जबरदस्त मित्रांनो, तुम्हाला सांगन तेवढी या यात्रेची कहाणी कमीच असेल. या मी तोडक्या मोडक्या भाषेमध्ये सांगतोय. माझ्याकडून जर काय मित्रांनो चुकलं असेल तर मला माफ करा, पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपला वादा चॅनलला मित्रांनो like करा, subscribe करा. तुम्ही पाहताय यात्रा फुल भरलेली आहे, यात्रा तुडुंब भरलेली आहे. सनई चौकडे यांच्या नादामध्ये मित्रांनो गजी नाचतायत आणि आता यात्रेची शेवटचा यात्रेचा क्षण आहे. यात्रा म्हणजे आता या ठिकाणी संपते. आपली पालखी आज चाललेली आहे. यशवंतरायाचं जे नवीन ठाण आहे या ठिकाणी पालखीची एंट्री झाली आहे. जो तो छत्री अब्दगिरी पालखी घेऊन ज्या ज्या लोकांकडे जे वाद्य होती, ज्या ज्या लोकांकडे जे साहित्य होतं देवाच्या पालखीसाठी मित्रांनो, ज्या ज्या लोकांनी जे काय घेतलं होतं तो तो माणूस मित्रांनो, तो प्रत्येक माणूस यशवंतरायाच्या आत गाभाऱ्यामध्ये चाललेला आहे मित्रांनो. प्रत्येक जण एक प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती मित्रांनो एक आनंद आहे, एक स्मित हास्य आहे. पण ह्या बघणाऱ्या लोकांना वाटते की यात्रा संपली आणि प्रत्येकाचा असा मित्रांनो मूड हाफ झालेला आहे. ज्याला त्याला वाटते यात्रा संपूच नाही, असंच असावं, कारण हे एवढा आनंदाचा क्षण असतो मित्रांनो.